प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. सिद्धार्थ पब्लिक स्कूलमध्ये सर्व बस चालक यांची ब्रीथ ॲनालिसिस टेस्ट व इतर टेस्ट संपन्न. सिद्धार्थ पब्लिक स्कूल येथे शाळेतील बस चालक यांची ब्रीथ ॲनालिसिस टेस्ट व इतर टेस्ट दिनांक 30 जुलै 2025 बुधवार रोजी घेण्यात आली. हा कार्यक्रम सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर वैशालीताई कैलास सनमडीकर आणि सचिव डॉक्टर कैलास उमाजी सनमडीकर व शाळेचे कार्यकारी अध्यक्ष श्री भारत साबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. शाळेचे मुख्याध्यापक श्री के श्यामसुंदर सर यांनी जत पोलीस ठाण्याकडून श्री रावसाहेब चव्हाण सर यांचे मार्गदर्शन व उपस्थितीबद्दल आभार मानण्यात आले. हा कार्यक्रम राज्य तसेच जिल्हा प्रशासनाने निर्गमित केलेल्या सूचनांचे काटेकोर पालन करण्याकरता राबवण्यात आलेला होता. यामध्ये सर्व चालक, वाहक यांची health, police verification, breath analysis, CPR, physical fitness तसेच इतर वेगवेगळ्या टेस्ट व्यवस्थितरित्या पूर्ण करून सरकारी प्रशासन तसेच शालेय प्रशासन व्यवस्थितरित्या चालण्याकरिता आयोजित करण्यात आलेली होती. कार्यक्रमाची सांगता श्री अमोल मराठे यांनी केली, ज्यामध्ये सर्व आयोजक व सहकार्य करणाऱ्यांचे कौतुक करण्यात आले. हा प्रेरणादायी कार्यक्रम अध्यक्षा डॉक्टर वैशालीताई कैलास सनमडीकर आणि सचिव डॉक्टर कैलास उमाजी सनमडीकर, उमाजीराव सनमडीकर मेडिकल फाउंडेशन जत व शाळेचे कार्यकारी अध्यक्ष श्री भारत साबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रिन्सिपल श्री के श्यामसुंदर, बस वाहतूक विभाग प्रमुख श्री अमोल मराठे यांच्या नेतृत्वाखाली व ॲडमिन विभाग प्रमुख श्री सुनील माने, शालेय हेड श्री समीर जमादार, अकाउंटंट श्री बाळासाहेब पाटील यांच्या सहकार्याने यशस्वीपणे पार पडला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून सिद्धार्थ पब्लिक स्कूलने शालेय व्यवस्थापन मजबूत तसेच शालेय वाहतूक व्यवस्था व्यवस्थित, सुरक्षित व भरवशाची आहे याची शालेय व्यवस्थापन तसेच विद्यार्थी व पालकांमध्ये जाणीव निर्माण केली. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.